नागरी शहाणपण, काहीतरी तारतम्य, अटीतटीच्या वेळेस एक नागरिक म्हणून आपण कशा पद्धतीने भूमिका बजवायला पाहिजे, कसं वागलं पाहिजे, याबद्दल काहीही जाणीव नसणं हेच चित्र सध्या दिसतंय. म्हणजे अनेक वेळा आपण पाहिलं आहे की कुठेतरी अपघात होतो तेव्हा अपघातग्रस्ताला मदत करण्याच्या ऐवजी लवकरात लवकर व्हिडिओ काढून मी माझ्या फेसबुक अकाउंटला कसा टाकतो आणि सर्वात प्रथम या अपघाताची माहिती चित्रफितीद्वारे कशी देतो याच्यासाठी स्पर्धा लागलेली असते. आता बिबट्या हा सगळीकडंच हैदोस घालतोय. जंगलातून शहराकडं हे हिंस्त्र प्राणी येत आहेत, याचाच अर्थ कुठेतरी ही अन्नाची साखळी जी पूर्वी व्यवस्थित होती त्या अन्नाच्या साखळीमध्ये काही ना काही बाधा निर्माण झाली आहे. सिमेंटचं जंगल वाढत वाढत आपण त्यांची जंगलं तोडली आहेत. आपण म्हणतो बिबट्या आमच्या अंगणात आला, पण ॲक्च्युली आपण त्यांच्या अंगणात गेलो आहे. विकासाच्या नावाखाली, लोकवस्ती वाढवण्याच्या नावाखाली टोलेजंग इमारती, आसपासची जंगलं तोडून तिथे नवीन नवीन प्रोजेक्ट करतो आहे आपण. अर्थातच तुमच्या घरापर्यंत येणं ते अंतर तुम्ही कमी केलं आहेत. जंगल आणि घर याच्यामध्ये पूर्वी जे काही झाडी असायची, अंतर असायचं, ते अंतरच आता दिसणार नाही आहे. परिणाम आत्ता आपण भोगतो आहे. नगर रस्त्यावर मंचर, खेड, जुन्नर, नारायणगाव अशा अनेक गावांमध्ये बिबट्याचा अधिवास वाढलेला आहे. केव्हाही बिबट्या येऊ शकतो, केव्हाही बिबट्या रस्त्यात दिसू शकतो, अशी आता अवस्था निर्माण झाली आहे. हे लोण पुण्याच्या औंधपर्यंत पोहोचलं आहे. परवाच सिंधी कॉलनीत एक बिबट्या दिसला, हॅवॉक झाला. आता आजची बातमी आहे, पुणे नगर रस्ता काय, मुंबईतसुद्धा बिबट्या दिसला. CCTVमध्ये फुटेजमध्ये क्लिअर कट कळतं आहे की बिबट्या वावरतो आहे. उसाच्या शेतामध्ये बिबट्याचे बछडे सापडत आहेत. बछडे आहेत म्हणजे त्याच्या आसपास कुठे ना कुठे त्यांची आई म्हणजे बिबट्या मादी नक्की असते. एका कॉलनीमध्ये 2 बछडी सापडली, ती वनखात्याकडे द्यावी लागली. या सगळ्या गोष्टी घडत आहेत, पण या घडत असताना नुसतीच बघ्यांची गर्दी करायची, एखाद्या बिबट्याचं ऑपरेशन सुरू आहे, रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, तो दिसलाय, त्याला जेरबंद करायचं आहे, वनखात्याने पिंजरा मागवला आहे, पोलीस डिपार्टमेंट, वन खातं सगळे राबतायत आणि त्यावेळेस जर काही लोक जमून मुलांनी हुल्लडबाजी केली, आरडाओरडा केला, शिट्ट्या वाजवल्या, काय त्याच्यात काय मर्दुमकी हो? जी लोकं मनापासून काम करतायत, जी लोकं लोकांचा जीव वाचवण्यासाठी त्या हिंस्त्र पशुला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यासाठी निरनिराळ्या कल्पना तिथे अंमलात आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच वेळेस नागरी शहाणपण हरवलेला जमाव, शिट्ट्या वाजवणं, प्रसंगी बिबट्याच्या अंगावर दगड भिरकावणं, हे शोकांतिका वाटते मला. त्या लोकांच्या बुद्धीची कीव वाटते. या साध्या साध्या गोष्टीसुद्धा या लोकांना समजत नाहीत. याच्यावरनं नक्की समाज कुठे चालला आहे याची मात्र काळजी वाटायला लागते. बरं, आता हे बिबट्याचं एकच उदाहरण आहे का? बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करताना विभाग कोणताही असो, मग तो नाशिकचा असो, जुन्नरचा असो, नाहीतर खेडमधला असो, मंचरचा असो, प्रत्येक ठिकाणी लोकांकडनं अशाच प्रवृत्तीने वागणं दिसतंय. म्हणजेच नागरी शहाणपण हे सगळीकडनं हरवत चाललेलं आहे. अतिशय काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आता नाशिकमध्ये तर बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनखात्याचे अधिकारी राबतायत, त्याच वेळेस मंत्री महोदयसुद्धा आले. ठीक आहे ना, तुम्हाला जनतेचा कळवळा वाटला म्हणून तुम्ही डायरेक्ट त्या स्पॉटवर आलात, त्याच्यातनं तुमची माणुसकी रिफ्लेक्ट झाली. थोडक्यात कंसात प्रसिद्धी लोलूप व्यक्ती असं करू शकतात आणि अशी राजकारणांमध्ये अशा व्यक्तींची काही कमतरता नाही. मंत्री आल्यानंतर या सरकारी अधिकाऱ्यांची जबाबदारी एक वाढली ना हो. या मंत्र्याची पण सुरक्षा झाली पाहिजे. बरं, तो हिंस्त्र पशु हो, लोकांपासून सुरक्षा काहीतरी करता येईल, 2-4 सिक्युरिटी गार्ड आजूबाजूला ठेवता येतील. आता या बिबट्यापासून या मंत्र्यांचं पण संरक्षण करायचं, हुल्लडबाजी करणाऱ्या गर्दीमध्ये पण बिबट्या घुसला नाही याच्याकडेही लक्ष द्यायचं, गर्दीमध्ये कोणावर तो हल्ला करणार नाही हे सुद्धा पाहायचं आणि प्लस पिंजऱ्यापर्यंत त्याला आपण कसा आणू शकतो, किती लवकरात लवकर समाजाला होणारा धोका आपण टाळू शकतो आणि त्याला पुन्हा जंगलच्या अधिवासामध्ये सोडू शकतो, याकडं लक्ष द्यायचं का मंत्री महोदयांची सुरक्षा करत बसायचं?
हा मोठा पेच निर्माण झाला त्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांसमोर आणि पोलिसांसमोर. बरं, त्यांनी विनंतीपूर्वक सांगितलंसुद्धा, साहेब आपण बाजूला कारमध्ये बसा, कुठेतरी आडोशाला व्यवस्थित थांबा, सिक्युअर्ड जागी थांबा, काय तुम्ही डायरेक्शन द्याल त्याप्रमाणे काम होईल, पण आपण नका समोर येऊ, आपल्या सुरक्षेचा प्रश्न आहे, असं सांगतायत तोच त्या बिबट्याने झडप मारली. मंत्र्यांच्या सोबतच्या माणसाला जखमी व्हावं लागलं. बाल बाल बच गए असं म्हणण्याची वेळ त्या मंत्र्यांवर आली. मग यामध्ये सुद्धा एक नागरी शहाणपण हवं ना. थोडंसं तारतम्य बाळगून विचार करून नीट वागलात तर त्या ॲक्शन घेणाऱ्या सगळ्या टीमला व्यवस्थित काम करता येईल. अपघाताचं उदाहरण मी सुरुवातीलाच दिलं. अगदी ज्वलंत लेटेस्ट पुण्यातलं उदाहरण आहे. नवले ब्रिजवर, या नवले पुलावरती एक अपघात झाला. कंटेनर उतारावरनं खाली आला आणि त्यांनी 10-20 वाहनांना धडक दिली. त्यामध्ये 7-8 माणसांना जीव गमवावा लागला. अनेक कारचं नुकसान झालं, अनेक लोक जखमी झाले. काही लोक देवदूतासारखं धावत आले. त्यांनी जखमींना इस्पितळात पोहोचवण्यासाठी मदतीचा हात दिला, मृतांना कारमधनं बाहेर काढण्यासाठी मदत केली. परंतु विरुद्ध बाजूला दुसरं एक चित्र दिसलं. जे काही जखमी झाले, जे काही अफरातफरी झाली त्या अपघातानंतर, यामध्ये ज्या लोकांची काही पाकिटं पडली, पैसे पडले, ते पैसेसुद्धा लांबवण्यासाठी काही गर्दी पैसे वेचत असताना असंही दिसलं. म्हणजे माणुसकी शून्यता ही कुठल्या थरापर्यंत चालली आहे. माणूस आपलं स्वतःचं तारतम्य आणि शहाणपण विसरून का जगतोय? कधीकधी वाटतं ना, तुकाराम महाराजांनी शेकडो वर्षापूर्वी अभंगात लिहिलं होतं, तुका म्हणे चित्त मळीण करा ते फजित. म्हणजे ज्या ज्या मनामध्ये असे काही घाणेरडे विचार आहेत त्यांना समाजासमोर लज्जित केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं काहीसं त्यांनी त्यावेळेस शेकडो वर्षापूर्वी त्यांनी जो समाज बघितला तेव्हाही असंच दिसल्यावर त्यांच्या हातून अशा अभंगातल्या काही ओव्या लिहिल्या गेल्या होत्या. आज ते दृश्य खरं ठरतंय, ते अभंग खरा ठरतोय. आता तसंच करण्याची वेळ आलेली आहे. नाशिकमधला प्रसंग घ्या, नवले पुलावरचा अपघात घ्या, किंवा अजून तुम्ही रस्त्यात पाहिलेला कोणताही छोटा मोठा अपघात घ्या, सगळीकडं नागरी शहाणपण हरवलेलंच दृश्य आपल्याला दिसतं. म्हणजे समाजाचा बौद्धिक स्तर हा वाढत नसून खालावत चाललाय अशा निष्कर्षाला कोणीही पोहोचावं अशीच विदारक परिस्थिती या समाजात निर्माण झाली.
खेद वाटतो. याच्यामध्ये सुधारणा घडली पाहिजे. आज बिबट्याचा वावर वाढतोय, तो का वाढतोय याच्यामागं काहीतरी एक परमनंट सोल्युशन, असं ज्याला म्हणतो कायमचा इलाज, तो प्रशासनाने लवकरात लवकर करावा. एक लहान पोटचं लेकरू ज्याला बिबट्या फरफटत नेतोय, काय हालत झाली असेल हो त्या माऊलीची. तिच्या समोरनं त्याला फरफटत नेलं. शेवटी ती आई आहे. ती आई आरडाओरडा करत जीवाचा आकांत करून त्या बिबट्याचा पाठलाग केला तिने आणि तिच्या आरडाओरड्यामुळं एका पर्टिक्युलर स्पॉटला त्या मुलाला तसाच टाकून तो बिबट्या निघून गेला. नशीब बलवत्तर, मानेला दाताच्या जखमा झाल्या बिबट्याच्या. ते दात त्या लहानग्याच्या मानेमध्ये रोतले गेले. तेवढ्या जखमेवर निभावलं, तो मुलगा वाचला म्हणून नशीब. त्या माऊलीने आरडाओरडा करण्याचं बळ मिळवलं. अर्थात तिच्यातलं मातृप्रेम हे तिला गप्प बसू देणार नाहीच ना. पण अशी जर वेळ येत असेल तर आज लहान मुलांनी शाळेत जायचं की नाही? या नगर रोडवरच्या शाळा, खेडमधल्या शाळा, मंचरमधल्या शाळा यांचं काय रुटीन करायचं? संध्याकाळी लोकांनी शेतामध्ये कामं करून घराकडे परतताना हल्ले झाले तर काय करणार? शेवटी हा मानवी जीव महत्त्वाचा आहे. त्यामुळं सत्वर या बाबतीत योग्य ती पावलं उचलली जावीत असं आवर्जून सांगावंसं वाटतं. त्यांना जर त्यांचा हा जंगल अधिवास कमी पडत असेल तर त्यांना इतर ठिकाणच्या घनदाट जंगलात हलवणं हा एकमेव मार्ग आहे. इथल्या अन्नसाखळीमध्ये बाधा उत्पन्न झाली असेल तर तात्पुरत्या शेळ्या आणि कोंबड्या त्या जंगलात सोडून भागणार नाही आहे. तो कायमचा इलाज होऊ शकत नाही. जनावराच्या खाद्यातसुद्धा भ्रष्टाचार करून कोट्यावधीची मालमत्ता कमावणारा राजकारणी सापडलेला आपला हा भारत देश आहे. त्यामुळं पुन्हा अजून काही भ्रष्टाचाराला कुरण, सोडायच्या 100 कोंबड्या आणि दाखवायच्या कागदोपत्री हजारो असाही प्रकार आपल्या भारत देशात नक्की घडू शकतो. त्यामुळं उगाचच कोणाच्या तरी तिजोऱ्या भरण्यासारखा काहीतरी आतताई निर्णय होऊ नये असंही मनापासून विनंती करावीशी वाटते. एकच रेमेडी आहे, ज्या ठिकाणी घनदाट जंगल आहे, ज्या ठिकाणी अन्न साखळी व्यवस्थितरित्या उपलब्ध आहे, अशा ठिकाणीच त्यांचं स्थलांतर करणं हाच एक योग्य तो उपाय होऊ शकतो असं माझ्या विचारांती मला तरी वाटतंय. अर्थात आपल्या विचारांना प्रशासकीय दरबारात तसं फार मोठं काही स्थान नसतं, परंतु व्यक्त व्हावंसं वाटलं म्हणूनच मी आपला व्यक्त झालो आहे. खूप मोठी माझ्या विचारांना कोणी किंमत द्यावी अशा फोल आशांवर जगणारा मी कलाकार नाही. पण जे समाजातलं शहाणपण जे ओसरत चाललेलं आहे, मावळत चाललेलं आहे, ते कुठेतरी नीट जागृत राहावं या सदिच्छा, या अपेक्षा नक्कीच सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून व्यक्त करतोय मी.
पुन्हा असे प्रसंग वारंवार घडत राहतील. त्यातल्या त्यात माणुसकीशून्य वागणं, नवले ब्रिजवरच्या अपघातानंतरचं पैसे उचलण्यासाठी धावपळ करणं आणि त्या लोकांचंसुद्धा काही लोकांनी व्हिडिओ बनवण्यात मग्न असणं आणि तिकडं मात्र कुठली तरी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, 4-8 माणसं गेलेली आहेत, 20-25 माणसं जखमी झाली आहेत, ते आरडाओरडा करतायत, त्यांच्या जखमांमधनं रक्त वाहत आहे आणि अशा वेळेस तुम्ही माणुसकी सोडून वागू शकता म्हणजेच तुमचे मन किती निर्दय आहे, तुम्ही कोणत्या थराला गेला आहात याचं तुम्ही प्रदर्शन करताय. इतकंच मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि अशा या प्रदर्शन जे झाले आत्ता त्याच्यामध्ये कुठेतरी चांगला बदल घडावा हीच सगळ्या समाजाला विनंती करतो. पाहत राहा, ऐकत राहा अशा अनेक व्हिडिओंचा खजिना कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर.